एकोणावीसशे एकोणनव्वद साली नाशिकमध्ये हा व्यवसाय सुरू केला. पहिल्याच टप्प्यामध्ये आम्हाला पाच ते दहा लोक त्यावेळेला आम्हाला मिळाले. त्यांना ते आवडलं आणि मग त्यांनी त्यांच्या बाकीच्या मित्रांना सांगितलं की इथे जेवण छान मिळतं. क्वालिटी जर मेंटेन जर करायची असली तर तुम्ही स्वतः तिथे हवे.
हं.
वयाच्या आज पासष्टाव्या वर्षी ती स्वतः बनवते, वडिलांची मदत असते तिला.
हं, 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 हं.
दुसरी गोष्ट की नाशिकमध्ये चप्पल बाहेर काढूनच मग आम्ही आतमध्ये एंट्री देतो. व्यवसाय हा सुरुवात करताना कुठलंही काम हे काम असतं, ते छोटं असं नसतं किंवा मोठं नसतं. ते काम जर मनापासून जर आपण जर केलं तर यश आपल्याला नक्की मिळेल.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक काळे. स्वागत आहे तुमचं mahamoney social वरती. गोष्ट पैशांची हा आजच्या भागात आपण एका अशा स्त्रीबद्दल जाणून घेणार आहोत की जिला नाशिक शहराची अन्नपूर्णा म्हणून ओळख आहे. त्यांचं नाव आहे दुर्गाताई शिंदे, ज्या शिंदे डायनिंग हॉल व शिंदे मेसच्या संचालिका आहे. मंडळी मंडळी अद्याप जर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तर सुरू करूया आजची मुलाखत. नमस्कार किरण शिंदे सर, स्वागत आहे तुमचं mahamoney social. सर, एकंदरीत हॉटेल व्यवसाय तुम्ही नाशिकमध्ये कितव्या साली सुरू केला?
एकोणावीसशे एकोणनव्वद साली नाशिकमध्ये हा व्यवसाय सुरू केला आमच्या मातोश्रीने.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यावेळेला मी साधारणतः पाचवी ते सातवीला असेल.
म्हणजे तुमची मातोश्री आणि वडील या दोघांनी.
वडील यांनी तो त्यावेळी तो व्यवसाय सुरू केला.
हम्म, हम्म. आणि या व्यवसायाची जी सुरुवात आहे तुम्ही कुठून व कशी केली?
ह्या व्यवसायाची सुरुवात जी आहे नाशिकमध्ये आपलं पवननगर या ठिकाणी आमचे या व्यवसायाची सुरुवात केली.
हम्म, हम्म.
तर ह्या भागामध्ये नवीन वसाहत झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी हा व्यवसाय सुरू केला.
हम्म. हम्म. आणि व्यवसाय सुरू करताना आईंना, म्हणजे एकंदरीत तुमच्या आईने हा व्यवसाय सुरू केला, तर आईंना याआधी काही हॉटेल इंडस्ट्रीचा काही अनुभव होता?
हं. यापूर्वी आमचं श्रीरामपूर येथे म्हणजे अहिल्यानगरमध्ये श्रीरामपूर येथे आमचं हॉटेल होतं. त्या व्यवसायाचा अनुभव होता.
हम्म, हम्म.
तर त्याच व्यवसायाच्या अनुषंगाने ज्यावेळेला आम्ही इथे स्थलांतरित झालो आणि मग त्यावेळेला या ठिकाणी हा व्यवसाय सुरू केला.
हम्म, हम्म. हा जो व्यवसाय सुरू केला तुम्ही, हा व्यवसाय सुरू करायचं तुमचं मुख्य कारण काय होतं?
हा व्यवसाय सुरू करण्याचं कारण असं की ह्या भागामध्ये ज्यावेळी आम्ही राहायला आलो त्यावेळेला लोकवसाहत एवढी काही नव्हती आणि लागून दोन इंडस्ट्रीज होत्या आमच्या आजूबाजूला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सिडकोच्या लागून सातपूर आणि अंबड या दोन इंडस्ट्रीज होत्या. बराचसा कामगार वर्ग या ठिकाणी होता.
हम्म, हम्म, हम्म.
मग त्यावेळेला घरगुती व्यवसाय काय करता येईल याच्यात या संदर्भात आईच्या जे विचार विनिमय चालू होता आईचं आणि वडिलांचा, तर मग त्यांना असं वाटलं की आपण घरीच ह्या व्यवसाय करू शकतो.
हम्म. हम्म.
या अनुषंगाने आम्ही त्यावेळेला मेस चालू केली.
मेस चालू केली.
हम्म.
आणि ह्या व्यवसायाची तुम्हाला एकंदरीत कल्पना, आयडिया कोणी दिली की हा तुम्ही करा व्यवसाय असं?
वास्तविक मी आधीच सांगितलं की लोकसंख्या फार कमी होती.
हम्म.
तर त्यावेळी आमच्या बिल्डिंगमध्ये, म्हणजे आम्ही जिथे राहतो सध्या आमची मेस जिथे, त्या बिल्डिंगमध्ये प्रदीप खरे नावाचे आमचे एक मेंबर होते जे सात नंबरला राहतो.
बरोबर. हम्म, हम्म.
तर ते तिथे बॅचलर असताना मग त्यांनी आईला असं सांगितलं की ताई आम्ही इकडे आहे पण आमची गैरसोय होते, तर बुवा यासाठी बुवा तुम्ही काहीतरी आमची जेवणाची काहीतरी व्यवस्था करावं असं.
हो. हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
तर आईनी मग वडिलांशी म्हणजे या गोष्टीचं डिस्कशन केलं आणि मग ती कल्पना ॲक्च्युली तिथूनच आली मेस सुरू करण्याची.
हम्म, हम्म. तिथूनच आली मेस सुरू करणं.
आणि मग अ, त्यांना जे जेवणाचं प्रोव्हाइड आम्ही केलं त्यांना ते आवडलं आणि मग त्यांनी त्यांच्या बाकीच्या मित्रांना सांगितलं की इथे जेवण छान मिळतं.
हं.
तर बुवा आईला त्यांनी सांगितलं आता मला जसं येतं तसं तुम्ही आणखीन काही लोकांना देणार का? मग आई बोलली की ठीक आहे म्हणे, आपण त्यांनाही त्याही लोकांना अ, जेवणाची व्यवस्था आपण करूया. मग ते अ, पहिल्याच टप्प्यामध्ये आम्हाला पाच ते दहा लोक त्यावेळेला आम्हाला मिळाले. असे दहा ते अकरा लोकांच्या म्हणजे सुरुवात एक पासून झाली आणि दहा ते अकरा हे पहिल्याच महिन्यामध्ये झाले आमचे मेंबर मंथलीवाले.
वाह! आणि व्यवसाय सुरू करताना काही भांडवल वगैरे तुम्ही कशा प्रकारे?
वास्तविक ज्या वेळेला आम्ही इथे नाशिकमध्ये आलो त्यावेळेला आमची आर्थिक परिस्थिती खूपच हलाखीची होती.
हं, हं.
कारण की आमचं जिकडे अहिल्यानगरमध्ये जे हॉटेल होतं आमचं श्रीरामपूर तालुक्यामध्ये, तर ते बंद करून आम्ही इकडे आलेलो होतो.
हं, हं. हं, हं.
तिथलं थोडेसे अडचणी झाल्या. इथे आल्यानंतर आर्थिक चणचण खूप होती.
हो.
परंतु आमचे हे जे मेस मेंबर आहेत ज्यांनी मंथली मेस जॉईन केली होती, मग त्या लोकांनी काय ॲडव्हान्स वगैरे आम्हाला पेड केला होता.
हं. हं.
मग त्या त्यांच्या ॲडव्हान्समधूनच आम्ही जे लागणारे भांडे किंवा जे शेगडी वगैरे अशा ज्या गोष्टी त्या सर्व घेतल्या गेल्या आम्हाला आमच्याकडे.
हो. हं. आणि मग यात तुम्हाला काही सरकारी योजनांचा काही फायदा वगैरे झाला?
नाही, सरकारी योजना आम्ही कुठल्याच प्रकारच्या घेतल्या नाही. हे सर्व आत्तापर्यंत कोणतीच नाही आणि हे सर्व आम्ही स्वतःच हे करतो.
आत्तापर्यंत? ओके. आणि साधारणपणे हा व्यवसाय जेव्हा तुम्ही सुरू केला, एकंदरीत तुम्हाला जो नफा आहे तो दिसायला किती दिवस लागले तरी?
हम्म. वास्तविक जसं पाहता हॉटेलच्या कुठल्याही व्यवसायामध्ये पन्नास टक्केपर्यंत प्रॉफिट असतं, परंतु त्यावेळेला बरीचशी स्वस्ताही पण होती आणि आमच्याही मेसचा रेट खूप कमी होता.
हं, हं. हं.
आम्ही पण दहा रुपये का पंधरा रुपयाला त्यावेळेला टिफिन देत होतो एकोणीसशे एकोणनव्वद साली.
आणि कोणत्या साली हे? एकोणनव्वद साली.
हां, आणि मंथली जे मेंबर होते आमचे त्यावेळेला साधारणतः त्यांचं अडीचशे ते तीनशे रुपये मंथली जेवण द्यायचो आम्ही त्यांना, दोन वेळचं दोन वेळचं जेवण.
हं, हं. दोन वेळेस. ओके.
तर त्या काळामध्ये भाजीपाला पण स्वस्त होता, म्हणजे पगार पण त्या लोकांना त्याच पटीत होते आणि त्याच पटीत आमचं उत्पन्नही होतं.
हं.
मग आम्हाला सर्व तो आम्ही एकदम खूप कट टू कट त्या गोष्टीवरती चालवत होतो, थोड्याशा प्रॉफिटवरती, म्हणजे ना नफा ना तोटा या या प्रॉफिटवरती आम्हाला सुरुवात करावी लागली.
हो. अच्छा.
साधारणतः तीन चार वर्ष आम्ही त्याच्यामध्ये वेळ दिल्यानंतर मग पुढे जसजशी क्वांटिटी वाढत गेली मग त्यावेळेला हे जो डिफरंट यायला लागला, मग तो साधारणतः पंचवीस तीस टक्क्याच्या दरम्यान आम्हाला मिळायला लागला.
हं, हं. आणि एकंदरीत मेसमधून ते हॉटेलमध्ये रूपांतर करावं, आता तुम्हाला असं का वाटलं?
दोन हजार सातला सातपर्यंत आम्ही नाशिक शहरामध्ये मंथली मेस चालवत होतो. तर आमचे सातपर्यंत दोन हजार सातला सातमध्ये जे आमचे जागेवरती शंभर ते दोनशे लोकांचे मंथली मेंबर होते आमचे.
दोन हजार सात पर्यंत. हं, हं.
आणि त्याचप्रमाणे आमचं संदीप फाउंडेशन, एटन म्हणून एक कंपनी आहे, टेक्नो टेक्नो credit कंट्रोल सिस्टम, आरोग्य विज्ञान विद्यापीठ, त्याच्यानंतर इथे ॲडम्स म्हणून एक कंपनी आहे, या ठिकाणी आम्ही डबे पोहोचवत होतो.
हं, हं. हं, हं. हं.
तर साधारणतः चारशे साडेचारशे टिफिन आमचे त्यावेळेला जात होते. आणि स्थानिक आमचे जे जागेवरती जे कस्टमर हे मंथली, तर हे एक पण साधारणतः शंभर ते दोनशेच्या आसपास ही संख्या होती.
हं, हं.
तर ह्या सर्व गोष्टी करत असताना एक छोट्या कंपनीसारखंच एक हे झालं होतं आणि मॅन पॉवर खूप कमी होती. मॅन पॉवर कमी असल्यामुळे थोडंसं हँडलिंग करायला त्रास व्हायला लागला की मग कसं करायचं, काय करायचं, ह्याचं सर्व्हिस कस्टमरला प्रॉपर मिळाली पाहिजे या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करत होतो.
हं.
परंतु ते खूपच जास्त लोड झाल्यामुळं आम्ही ते लोड कमी करून थोडंसं बिझनेसमध्ये चेंज करायचं या हिशोबाने आम्ही ते तिथं थोडंसं कट पॉईंट घेतला आणि मेसचं आम्ही डायनिंग हॉलमध्ये कन्वर्ट करून इथे आता सध्या रेस्टॉरंट टाईप आम्ही चालवतोय.
हं. कन्वर्ट
आणि त्यावेळेपासूनच आम्ही मंथली मेंबर हा ही कन्सेप्ट बंद केली.
बंद केली.
हो.
आणि आता तुमची या व्यवसायात कितवी पिढी आहे?
आता माझी मी दुसरी पिढी आहे.
हं.
माझा मुलगाही आता तिथे जातोय, सध्या मदत करतोय मेसमध्ये.
हं, हं. अच्छा.
हो.
आणि जे किचन आहे तुमचं, ते खाद्यपदार्थ ते आई स्वतः बनवता की तुम्ही काही शेफ वगैरे ठेवलेले आहेत?
क्वालिटी जर मेंटेन जर करायची असली तर तुम्ही स्वतः तिथे हवे.
हं.
तर त्या अनुषंगाने आम्ही ज्यावेळेला स्टार्ट केलं त्यावेळेपासून आजपर्यंत व्हेजचं सर्व जे काही आहे म्हणजे राईस प्लेट वगैरे हे जे आहे ते सर्व माझी आई बनवते.
हं, हं. हं. सर्व.
सर्व आजही बनवते.
ओके.
वयाच्या आज पासष्टाव्या वर्षी ती स्वतः बनवते, वडिलांची मदत असते तिला.
हं, हं.
नॉनव्हेजचं जे आहे, नॉनव्हेजचा जो किचन आहे आणि पंजाबी डिशेस हे माझी मिसेस बनवते.
हां. अच्छा.
हो. आणि हे सर्वच घरातलीच माणसं असल्यामुळं क्वालिटी आम्ही टिकवून ठेवली.
आणि एकंदरीत हॉटेलमध्ये आता ग्राहकांची संख्या वाढते, तर ते हँडलिंग करणं किंवा तुम्ही असं की कोणी मजूर वगैरे किंवा पोळ्या लाटायला असं काही ठेवलेलं आहे का?
हो, पोळ्या लाटायला साधारणतः आमच्याकडे दुपारच्या शिफ्टमध्ये तीन जण आहे, संध्याकाळच्या शिफ्टमध्ये तीन जण आहे.
हं.
तर ज्या वेळेला साडेबारा वाजता आपलं डायनिंग हॉल चालू होतो त्यावेळेला आम्ही त्यांना कस्टमरला गरम गरम चपात्या मिळाव्या या त्यावेळेपासूनच स्टार्ट करतो आणि ते गेल्यानंतर स्टॉप करतो, बनवून नाही ठेवत आम्ही.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्या आधी बाकीचे इतर जे कामं असतात ते ते आमचे वर्कर्स करत असतात बस.
ओके.
हो.
आणि एकंदरीत हॉटेलचं हायजीन व मेंटेनन्स ते कशाप्रकारे वर्गीकृत कराल?
वास्तविक नाशिक शहरामध्ये जर बघायला जर गेलं तर हॉटेल हायजिनमध्ये <laughs> आम्ही कदाचित नंबर वन असू.
हं, हं.
त्याचं रिझन असं आहे की स्वच्छता केल्याशिवाय आम्ही चालू करत नाही.
हो.
मुळात आमचा दुपारचा टायमिंग साडेबारा ते तीन आहे आणि रात्री साडेआठ ते साडेदहा आहे.
हं. ओके.
पण साडेबारा वाजेपर्यंत आम्ही डोअरसुद्धा ओपन करत नाही. त्याचं रिझन असं आहे की सकाळी जे काही म्हणजे रात्रीचा जो काही पसारा होतो तो आम्ही सकाळी सर्व आवरतो. त्याच्यामध्ये जे भांडे वगैरे जे पूर्ण घासले जातात त्याला स्वच्छ केलं जातं, पुसून त्याचे सगळे एक सेटअप लावला जातो, तो ज्या त्या जागेवरती ठेवला जातो.
हं.
त्यानंतर फरशी वगैरे जे काही टेबल तुमचे असतात त्याला रोजच्या रोज क्लीन केलं जातं दोन वेळेला. त्यामध्ये आम्ही सर्वात आघाडीवर आहोत.
हं, हं.
दुसरी गोष्ट की नाशिकमध्ये चप्पल बाहेर काढूनच मग आम्ही आतमध्ये एंट्री देतो.
चप्पल बाहेर काढून?
हॉटेलच्या बाहेर चप्पल काढूनच हो आतमध्ये एंट्री असते. फक्त विकलांग कोणी व्यक्ती जर असेल तर त्याला ती सवलत असते, अदरवाईज कोणी, कारण की आपण ज्या ठिकाणी जेवतो त्या ठिकाणी म्हणजे आपण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, तर त्या ठिकाणी आपण त्याचा मान ठेवला पाहिजे.
हां, हां. असं का पण मग? जेवतो बरोबर. हां, बरोबर. हं, हं, हं.
म्हणून तुमच्या चपला बुटं जे काही आहे तुम्ही दाराच्या बाहेर काढायचे आणि जेवण करायचं.
हं.
आपणही घरी तसंच करतो, तेच घरच्याच पद्धतीने घरच्यासारखंच जेवण आम्ही देतो.
म्हणून शिंदे मेस.
म्हणून शिंदे मेस.
क्या बात है! आणि डायनिंग हॉल, किचन, लागणारी उपकरणे यांचा जो मेंटेनन्स आहे, हा तुम्ही कसा कराल?
हम्म. आता काय होतं की डायनिंग हॉलमध्ये जे काही समजा काही तोडफोड झाली किंवा काही कलर्सचे काही प्रॉब्लेम झाले किंवा तर त्या वेळेला आम्ही लगेच आमचे जे कोणी टीम्स आहेत, जे आमच्यासोबत काम करणारे जे पेंटर्स आहे किंवा कार्पेंटर्स आहे किंवा इलेक्ट्रिशियन, या लोकांना बनवून लगेच ते मेंटेन केलं जातं.
बरोबर. हां. हं, हं. हं, हं.
आणि रोजच्या रोजच बाकी तर साफसफाईमध्ये कुठे काय कुठे काय प्रॉब्लेम समजून जातात, त्यामुळे रोजच्या रोज आम्ही हे करून घेतो.
हं, हं, हं.
किचनमध्ये आमचा एक्झॉस्ट फॅन सोडून तुम्हाला तेलकट कुठेही दिसणार नाही.
हं, हं. हं, हं. हं.
फक्त एक्झॉस्ट फॅन तेलकट आहे, किचनमध्ये कुठं तुम्हाला तेलकट दिसणार आहे. हे सर्वात अजून एक खासियत आहे.
हो.
कोणी कधीही येऊन व्हिजिट करू शकता, काही अडचण नाही.
काही अडचण नाही.
हो, येस.
ओके. आणि एकंदरीत जे मसाले असतात ग्रेव्ही बनवण्यासाठी आपण यूज करतो, तर ते मसाले तुम्ही घरी स्वतः बनवतात की मग एकंदरीत बाहेरून आणले जातात?
हम्म. आता तुमचा जो प्रश्न आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारे मसाले, मग याच्यामध्ये दोन टाईपचं मसाला तयार होतो.
हं. बरोबर.
जो काळा मसाला आपण जो बनवतो तो साधारणतः वर्षाची तयारी आम्हाला करावी लागते, वर्षभराची.
हां. वर्षाची? म्हणजे साधारण किती मसाला तरी वर्षाला बनवता?
आता आम्ही वर्षामध्ये दोन वेळेस ह्या गोष्टीची तयारी करतो.
हां.
त्याचं कारण असं की स्टोरेजच्या हिशोबाने आणि त्याची क्वालिटी राह मेंटेन राहण्यासाठी.
बरोबर. हं.
तर काळा मसाला जो आहे तो आम्ही घरच्या घरीच तयार करतो. रॉ मटेरियल बाहेरनं आणून आमचा स्वतःचा मसाला आम्ही तयार करतो आणि तोच वापरतो.
हं, हं. हं. हं.
त्याच्यानंतर हळद पावडर, जसं की धना पावडर आणि मिरची, या ज्या गोष्टी त्यासुद्धा वार्षिक आमच्या तयार झालेल्या असतात.
हं.
साधारणतः अडीचशे तीनशे किलो चारशे किलो या प्रमाणामध्ये आम्ही ते मिरची वगैरे घेतलेली असते आणि ती दळून वगैरे एकदम व्यवस्थित पॅक करून ठेवलेली असते.
हं, हं, हं. क्या बात है! आणि सर अ, जी हां.
आणि दुसरं एक ग्रेव्हीचं राहिलं होतं आपलं.
हां, हो. हो.
ग्रेव्हीचा जो मसाला आहे जो पंजाबी डिशेसला लागतो किंवा नॉनव्हेजच्या ग्रेव्हीला लागतो, तर हा रोजच्या रोज बनवला जातो.
हां. बरोबर. हां. रोजच्या रोज? म्हणजे तुम्ही मग असं स्टोअर वगैरे ठेवून वगैरे?
रोजच्या रोज बनवला जातो. टोमॅटो नाही, टोमॅटो ग्रेव्ही जी बनते ती रोजच्या रोज यूज करावं लागते आणि जी आपली ओनियन ग्रेव्ही जी बनते ती पण रोजच्या रोज करावं लागते आपल्याला.
हं. बरोबर. हं. अच्छा.
असे दोन टाईपच्या ग्रेव्ही तयार होतात, एक टोमॅटो आणि ओनियन.
डेली बेसिसवर.
हा डेली बेसिसवर.
आणि सगळ्यात जास्त कोणत्या डिशला मागणी आहे? कोणत्या खाद्य खाद्यपदार्थाला व्हेज की नॉन-व्हेज?
आमच्याकडे तसं जर पाहायला गेलं तर मेस असल्यामुळे राईस प्लेट आमची पहिल्यापासूनच प्रसिद्ध आहे.
हं.
परंतु दोन हजार सात पासून आम्ही जसं की नॉनव्हेज लॉन्च केलं त्या दिवसापासून आमचे नॉनव्हेजचे कस्टमर म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत.
हो. हं.
आणि नाशिक जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातनं सुद्धा आमचे कस्टमर येतात आमच्याकडे टेस्ट घेण्यासाठी. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की कस्टमर एकदा येऊन गेला की तो आणखीन चार लोकांना सांगतो.
हे marketing आहे.
हे marketing आहे असं.
वाह! क्या बात है! जी तुमची व्हेज थाली आहे, त्याचा मेन्यू रोज चेंज होतो की मग तोच कंटिन्यू एक फिक्स मेन्यू असतो?
व्हेज म्हणजे राईस प्लेटची थाळी जी असते ती रोजच्या रोज चेंज असते.
हां. हां.
तिच्यामध्ये वरण भात हा कॉमन असतो, एक सुकी भाजी असते आणि एक रश्शीची भाजी असते.
हां. हं.
ही रोजच्या रोज बदलली असते, कॉमन नसते.
ओके.
आणि जे अवेलेबल आहे मार्केटमध्ये, कसं असतं की साधारणतः पावसाळ्यामध्ये काही गोष्टी मिळतात नाही मिळत, प्रत्येक सीझनमध्ये भाजीपाल्यांचं शेड्यूल चेंज होत असतं.
हां, हां. हं.
त्याप्रमाणे रोजच्या रोज जे मिळेल ते, जे चांगलं असेल ते वापरलं जातं.
मी सांगितल्याप्रमाणे मी परत एकदा एका त्या प्रश्नावर येतो, की तुम्ही जी marketing आहे हॉटेलची ती कशाप्रकारे करता? एकदा पुन्हा एकदा आम्हाला सांगा.
मी आधी तेच सांगितलं की आमची कुठे जाहिरात नाही, बरोबर.
हां. जाहिरात नाही.
साधं सोशल मीडियात पेजसुद्धा नाही आमचं, पेजसुद्धा नाही ना अकाउंटसुद्धा नाही आमचं.
कसं काय? काहीच नाही.
माउथ पब्लिसिटी ही जी आहे, एक वेळेला कस्टमर येऊन गेला, त्याला टेस्ट आवडली, तो जाताना दहा लोकांना सांगणार आणि शंभर टक्के, आणि तेच दहा लोक, हेच नेटवर्क वाढत गेलं.
हं. आणि तुम्ही खात्रीशीर बोलू शकता? हं. अच्छा.
ज्याप्रमाणे लोक marketing मध्ये एम एल एम marketing पद्धत करतात की तुम्ही एक माणूस आपण मेंबरशिप देतो, त्याला त्यांनी खाली चार जोडायचे आणि तो अजून चार जोडत जातो.
बरोबर. हां, हां. हं.
सेम हेच आमच्याकडे होतं, विदाऊट कुठलं इन्व्हेस्टमेंट करता.
अच्छा. हां.
ही आमची कमाई आहे, ही कमाई आहे, हे प्रॉफिट आहे आमचं.
ही कमाई आहे. मग तुम्हाला असं कधी जाणवलं नाही, की आपण आता सोशल मीडिया आता नवीन काहीतरी युगात आलेलं आहे, तर आपण त्याचा वापर करावा की काय?
हो, वाटतं तसं.
हं.
नक्कीच त्या गोष्टीचाही आम्ही पुढे करणार आहे, परंतु सध्या तरी आम्हाला त्या गोष्टीची गरज वाटत नाही.
हं.
कारण की काय होतं, सध्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक यावरनं खूप बरेचसे लोक आपली जाहिरात करत असतात.
हं. हं.
आम्ही ती करत नाही.
नाही.
आम्हाला काय पाहिजे, शेवटी ग्राहकाचं समाधान जर झालं तर तो चार लोकांना जाऊन सांगणार आणि तो आणखीन चार लोक नवीन जोडणार.
हो.
हे marketing आयुष्यभर टिकून राहतं.
क्या बात है सर!
आमच्याकडे आमच्याकडे जे जुने जे मेसला कस्टमर होते ते आज सुद्धा आमच्याकडे येतात जेवायला.
हं. हं, हं.
जर त्यांच्या फॅमिलीज कुठे बाहेर जर गेल्या तर ते जेवायला दुसऱ्या ठिकाणी नाही जाणार, ते शिंदे मेसलाच येणार.
हं, हं. शिंदे मेसलाच येणार.
येस.
ग्रेट. आणि सर एकंदरीत एवढा तुम्ही हा व्यवसाय सुरू केला. व्यवसाय सुरू करताना सगळ्यांनाच एखादा व्यवसाय एखादा जण व्यवसाय करतोय, तर त्याला अडचणी जाणवणार. तर तुम्हाला कशाप्रकारे अडचणी आल्या व्यवसाय सुरू करताना?
कुठलाही व्यवसाय सुरू करताना किंवा कुठलंही काम सुरू करताना अडचणी शंभर टक्के येणारच आहे.
हं.
घाबरण्याचं कारण नाही, कारण कुठलं क्षेत्र असं नाही की ते बिना मेहनतीचं तुम्ही सक्सेस करू शकता.
हं.
तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये मेहनत घेतल्याशिवाय यश नाही आहे.
बरोबर.
तर त्या अनुषंगाने ज्या काही अडचणी आल्या आम आमच्या काळामध्ये आणि त्या त्या परिस्थितीनुसार असतात.
बरोबर.
आता त्यावेळेला अशी परिस्थिती होती की आमच्याकडे साधी सायकलसुद्धा नव्हती, पण टिफिन पोचवायचे राहायचे.
हां. हो.
मग आम्ही कोणाच तरी सायकल घेणार, गाडी घेणार, रिक्वेस्ट करून, आणि ती मग तिच्यावरती सायकल टिफिन, म्हणजे त्या सायकल किंवा गाडीवरती आम्ही लोकांचे टिफिन पोहोचवलेले.
हं.
कालांतराने जसं जसं भांडवल जमत गेलं, मग आम्ही आमची गाडी घेतली.
हं.
ही का अशा अडचणी असतातच. आणि अडचण हा बिझनेसमधली अडचण रोज काहीतरी नवीन असतं, त्याच्यावरती मात करणं, तुम्ही तुमचं प्रेझेंटेशन वाढवणं, तुमचा व्यापार, म्हणजे तोच मेन गोष्ट आहे या बिझनेसमधली, बिझनेस या सेक्टरमधली, की तुम्ही त्या अडचणींवरती मात करून तुमचा बिझनेस ग्रो करायचा असतो.
बरोबर. हं. हं. हं.
ते आम्ही केल्या आणि प्रत्येक बिझनेसच्या अडचणी वेगवेगळ्या असतात, तरी सर्वांनी त्यांच्या पहिल्या अडचणींकडेच लक्ष दिलं पाहिजे, <laughs> मला असं वाटतं.
बरोबर. आणि आईंचं तुम्ही सांगितल्याप्रमाणे आईंचं एकंदरीत वय पासष्ट वर्ष आहे. मग ते असा रिटायरमेंटचा त्यांचा काही प्लॅन नाही का?
हम्म. कसं आहे की आता तुम्ही बोललेत, जनरली ते जर सरकारी नोकरीत जर असते तर रिटायर झाले असते.
हां. झाले हं.
आणि त्या अनुषंगाने मी सुद्धा त्यांना तसंच बोललो होतो की तुम्ही आता थांबा, आम्ही करू, मी माझा मुलगा वगैरे आम्ही हे सर्व सांभाळू शकतो.
हं. बरोबर.
परंतु आमचे जे फॅमिली डॉक्टर्स आहेत त्यांनी असं सांगितलं, असा सल्ला दिला की ते आज वर्क करताय म्हणून त्यांची तब्येत हेल्थ चांगली आहे कामामुळे, तर त्यांना जर तुम्ही बसवाल तर ते बसून जातील.
हं. कामामुळे. हं.
तर आम्ही डॉक्टरांनी सजेस्ट केल्यामुळं त्यांच्या अंगावरती जो लोड होता जे कामांचा, तो आम्ही डायव्हर्शन केला.
हं. हं.
परंतु त्यांना आम्ही तिथे काही ना काही ते वर्किंग करतात, आजही करतात. आजही ती भाजीपाला घ्यायला स्वतःच जाणार, मसाले स्वतःच काढणार.
भाजीपाला गेलं स्वतः जाणार.
हो, रोजच्या रोज भाजीपाला घ्यायला मार्केटला जाणार म्हणजे जाणार.
बापरे!
आणि सर्व आणल्यानंतर त्याचं नीसपूस वगैरे हे ते सगळं त्या लोकांकडनं करून घेणार, आमच्या स्टाफकडनं.
हं.
आणि ह्या बारीक सारीक गोष्टीमध्ये ज्यावेळेला त्यांना म्हणजे आपलं काम करताना जी काय हालचाल होते त्याच्यामुळे त्यांचं आरोग्य पण आजपर्यंत टिकून आहे. असं ठणठणीत.
कामामुळं ठणठणीत.
येस, हो.
क्या बात है! आणि जर हा व्यवसाय जो करता तुम्ही, हा तुम्हाला व्यापक करायचा असेल तर याचं मा- पुढील तुमचं काही नियोजन?
सध्या तरी आमच्याकडे मॅन पॉवर जी आहे ती कमी असल्यामुळे आम्ही काही लिम टाईमसुद्धा आमचा लिमिटमध्ये ठेवलेला आहे.
हं. हं.
आणि म्हणजे काय आम्ही कस्टमर सर्व्हिस ही सुद्धा लिमिटमध्ये ठेवली. परंतु पुढे भविष्यामध्ये आम्ही ह्या जसं ऑदर काही ब्रँच देतात, तुम्ही फ्रँचायझी देतात बुवा, याचा विचार चालला आहे.
हं, हं.
साधारणतः आम्ही एक दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस नंतर या गोष्टीसाठी प्रायोरिटी देणार आहे की शिंदे मेसच्या ब्रांच नाशिक शहराच्या सर्व बाजूला असतील, पार्सल पॉईंट, आणि त्याच्यामध्ये एकच क्वालिटी, एकच टेस्ट सर्व ठिकाणी पोहोचेल याची आम्ही जबाबदारी घेण्याची तयारी चालली आहे.
हं. पार्सल पॉइंट. जबाबदारी घेणार. अच्छा.
त्याच्या संदर्भात आम्ही घरामध्ये आमच्या फॅमिलीशी डिस्कशन चालू आहे.
तर सर, एकंदरीत तुम्ही आमच्या mahamoney socialच्या प्रेक्षकांना काय संदेश देशाल?
मी mahamoney च्या प्रेक्षकांना असा संदेश देतो की व्यवसाय हा सुरुवात करताना कुठलंही काम हे काम असतं, ते छोटं असं नसतं किंवा मोठं नसतं. ते काम जर मनापासून जर आपण जर केलं तर यश आपल्याला नक्की मिळेल. तरी भविष्यात मराठी माणसाने आणि महाराष्ट्रीयन माणसाने व्यवसायामध्ये पुढे जाताना कुठेही मागे पुढे म्हणजे मनामध्ये कुठली काचकूच न करता व्यवसायामध्ये उतरावं. आपण बिझनेस आपला कसा ग्रो करेल कराल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्यावा आणि आपली तरक्की करावी अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून आम्हाला ही मुलाखत दिली त्याबद्दल. तर मंडळी, एवढ्या संघर्षातून स्वतःचं एवढं मोठं नाव निर्माण करणं, स्वतःचा एवढा मोठा व्यवसाय निर्माण करणं ही काही सोपी गोष्ट नाही मंडळी. व्यवसाय करायला ना वयाची अट असते ना शिक्षणाची. ही गोष्ट आता पुन्हा एकदा सिद्ध झाली मंडळी. गोष्ट पैशांची या आजच्या भागात तर मी इथेच थांबतो, पण अद्याप जर तुम्ही आपल्या mahamoney social या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. मी तुमच्यासाठी अशाच कहाण्या घेऊन येत राहील.